पण माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन आहे तर आंब्यापासून वेगवेगळ्या रेसिपीज आपण बनवायलाच हव्या. म्हणूनच आज मी तुम्हाला घरच्या ताज्या दह्यापासून अगदी सोप्या पद्धतीने मँगो लस्सी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन पिकलेले आंब्याचे तुकडे घालून त्यामध्ये पाव किलो दही घालायचं, नंतर आईस क्यूब्स आणि साखर. मी इथे सहा चमचे साखर घेतलेली आहे. आंबा जेवढा गोड असेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि वेलची पावडर घालून एकदा फिरवून घ्यायचं. नंतर एका ग्लासमध्ये थोडे आईस क्यूब्स घालून त्यामध्ये तयार केलेली लस्सी घालायची. त्यावरती थोडे ड्रायफ्रूट्स घालायचे. अशा प्रकारे मँगो लस्सी तयार झालेली आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.